हॅलो नमस्ते फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर मी पण खूप मस्त आहे. आणि आज ना यांना सुट्टी आहे, तर मग मी सकाळी काही स्वयंपाक वगैरे काहीच केला नाही. सर्वात पहिला ना जय भीम जय बुद्ध. तर मी आज आहे ना पनीरच्या भाजीचा बेत केलाय. अकरा वाजले, साडे अकरा वाजत आले, ते बँकेत गेले. तर आज आहे ना म्हटलं पनीरची भाजी करून बघू. तर गॅस बंद करते आता, कारण की आपलं पनीर खूपच जास्त तळलेलं आहे. आणि बघा पनीर तळून घेतलंय, असं ब्राऊन ब्राऊन थोडंसं लागलंय माझ्याकडनं. तर बघा फ्रेंड्स, याच्यामध्ये मी ना मसाला टाकलाय. याच्यामध्ये दोन टमाटे, दोन कांदे, थोडंसं खोबरं आहे, लसूण आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आहे. हे सर्व मिश्रण मी वाटून घेतले. आता मस्त तेलामध्ये मी तडतड होऊन घेते पाच दहा मिनिटं. अगदी सुंदर आणि सोपी पद्धत आहे. आज शनिवार आहे नाही का, म्हणून म्हटलं काहीतरी करा. आणि हे तेजपान ते मी विसरले बरं का, तुम्ही हे तेलामध्ये टाकू शकता. आता गॅस बारीक करते. तर बघा आपला हा मसाल्याचा डब्बा आहे, याच्यामध्ये मी नाही ना बघा ही मिरची माझी दोन चमचे मिरची टाकते. तुमच्या तिखटानुसार तुम्ही टाकू टाकू शकता, असं काही नाही. मला तिखट आवडतं थोडंफार, तिखट खाल्ल्यावर मला असं वाटतं मी जेवण केल्यासारखं वाटतं नाही का, म्हणून. आणि थोडासा हा घरगुती मसाला टाकते मी, पनीर मसाला अजून टाकायचा आहे बरं का. बघा हा घरगुती मसाला आहे, हा थोडासा टाकते बघा, हे बघा दिसलं का. आणि हे मग एकत्र करायचं हे मिश्रण सर्व काही. याला तरी व्यवस्थित हे तळून घ्यायचं, तर याला छान पद्धतीने अशी मस्त तरी येईल. तर बघा फ्रेंड्स, मी ना बघा हे सगळं रेडी करून ठेवलंय. बारीक गॅस केला त्यावरती झाकण ठेवलं, इकडे थोडंसं पाणी गरम करत ठेवलंय. जर का तुम्हाला तरी हवी असेल आणि तुम्हाला जर तेल कमी लागत असेल किंवा तुम्हाला तेल जास्त टाकायचं नाही तुम्हाला, पण तरी मात्र हवी आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला गरम पाणी, उकळेल पाणी भाजीत टाकायचं. टेस्ट पण छान येते आणि भाजीला तरी येते. आणि तरीशिवाय मुळात भाजीच चांगली लागत नाही. आणि मला तरीची भाजी खूप आवडते, म्हणून मी तरीची भाजी केली. तर आहे ना पोरं ना खेळताय, आता संक्रांत आली ना जवळ, त्यामुळं आता बारा वाजत आले. मला स्वयंपाक, मला ना हे पनीर खूप आवडतं असं.
बघू शकता आपल्या भाजीला तरी आलेली आहे. मी जास्त काही तेल टाकलं नाही तरी पण तरी आलेली आहे. आणि हा पनीर मसाला मी वरतून थोडा ॲड करते. बघा एक दीड चमचा टाकलाय. परत झाकण ठेवते थोडा वेळ. चला फ्रेंड्स, पाच मिनिटं झालेले आहे, पाण्याला पण उकळी आलेली आहे. गॅस बंद करून टाकू आणि मस्तपैकी हलवून घेऊ. आणि आता मी ही गरम गरम पाणी भाजीमध्ये टाकते. बघू शकता तरी जसल्यान तशीच वरती आलेली आहे. जास्त पातळ मला करायची नाही, थोडीशी घट्ट घट्टच करायची आहे. आणि बघा म्हटलं ना तुम्हाला तेल अगदी थोडंसं टाकलेलं आहे मी. आणि हे याच्यामध्ये भांड्यामध्ये थोडंसं मसाला होता ना, ते पण पाणी थोडं मी ॲड करते त्याच्यामध्ये, नाही का. बघू, हां पातळ एवढी काही झालेली नाही आहे. आणि मी हे पनीर सोडून देते त्याच्यामध्ये, म्हणजे छान टेस्ट येणार. आणि तुम्ही मीठ टाकायचं विसरले बरं का, मी मीठ टाकलेलं नाही आहे अजून. तुम्ही चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आता मीठ टाकते मी त्यामध्ये. कोणकोणाला पनीरची भाजी आवडती कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडती पनीरची भाजी, पापड, भात आणि चपात्या. इकडं मी मीठ टाकलंय. आता मस्तपैकी खसाखस भाजीला उकळी येऊन देते आणि मग भाजीचा गॅस बंद करते. तर म्हटलं ना मी, जसं मी सांगितलंय तसंच तुम्ही करा. आणि बारीक गॅसवरच मी भाजी ठेवली बघा. बघा तुम्ही एक चमचा तेल टाका, दोन चमचा तेल टाका, मसाला पूर्ण तळून झाला आपला त्यावरती मंद गॅसवरती. आणि लवकर स्वयंपाकाला लागा, म्हणजे मसाला चांगला तळतो. आणि कडक कडक पाणी उकळतं टाका भाजीमध्ये, भाजीची टेस्ट वगैरे जात नाही, असं काही होत नाही बरं का. अगदी भाजीची टेस्ट जसल्यान तशीच राहते, पण तरी मात्र भाजीला येते कमी तेलामध्ये. हे रहस्य आहे माझ्याकडं. आता थोडासा भात टाकते, मग ते आल्यानंतर तुम्हाला सांगते भाजी कशी झाली कशी नाही. तोपर्यंत बाय. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला उसरू विसरू नका. ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. माझं चॅनल कोण कोण बघतंय, कुठून बघतात ते पण कमेंट करून सांगा. ओके, बाय. जय भीम, जय बुद्ध. तर फ्रेंड्स बघा, पनीरची भाजी तुम्ही बघितलीच असाल. तर आता ते पण आले, गाडी वॉश केली वाटतं, गाडी धुतली त्यांनी.
हे बघा, ही गाडी आमची एकदम चकचकीत धुतली त्यांनी गाडी, खूपच घाण झाली होती नाही का. आणि मग आता बघू, पनीरची भाजी झाली, बारा वाजत आले बघा, बारा वाजून गेले. भाजी भात झालेला आहे, चपात्या सकाळीच केला होता. खायला काय आणलं बघू आता, काढा हो, खायला काय आणलं बघू, बघा ओ काहीतरी खायला आणलंय त्यांनी.
बघ ना. हम्म.
काय याच्यात
पा
ए पाक कपडा सांडा, याच्यामध्ये ना गुलाबजाम आणले त्यांनी माझ्यासाठी. याच्यात काय आणलंय हा तरी पण
पाय ना, बघ खालतं.
याच्यामध्ये ना ए अरे डब्बा हो, अरे रसगुल्ला आणलाय याच्यातनं त्यांनी, रसगुल्ला आणलाय आणि ते ना सँडविच आणले. हे बघा दोन सँडविच आणले, एवढंच आणलं काय काय. हा बघा फ्रेंड्स, त्यांनी आणले आणला मी खाते, एक खाते बघा. हा बघा, त्या दिवशी पण त्यांनी आणला होता, मला खूप आवडला होता नाही का. आज पण रसगुल्ला आणलाय त्यांनी. आजचा बघू कसा आहे रसगुल्ला. तुम्ही खा ना, जबरदस्त. हा या खायला. याच्यात काय आणलं बघू, खोबऱ्याचे आणायचे होते ना हो.
खोबऱ्याचे नव्हते तिथे.
हा बघा हे रसगुल्ला, हे गुलाबजाम आहे, हे पण छान आहे. आता मला कसं जेवण जातं?
खाऊ नको जेवण नाही जाणार.
हा मस्त आहे, thank you बरं का.
म्हणते ना, काय नाही आणत, काय नाही आणत मला खायला. कालच म्हणत होती.
मग
चला बाय.
तर बघा जेवण झालं, पण त्यांचं बाहेर पार्सल आलं होतं, मी घ्यायला गेली होती. भाजी कशी झाली हो?
छान झालं.
हं तेव्हा त्या मी सांगणार नाही. तर आहे ना मी ना आता बघा वांग्याची भाजी खाते, भात खाते, मला भूक नाही नाही का, ते एक गुलाबजाम खाल्ला त्यामुळं. तर मित्रांनो सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. बार बार सांगते तुम्हाला, पण लाईक शेअर कमेंट करत नाहीये तुम्ही, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि आता आम्ही दोघं जण जेवतोय, साडेबारा एक वाजत आले. तर चला ओके बाय बाय.
हं.
बघा मला पार्सल आलंय, म्हणजे पार्सल मी मागवलं होतं बरं का, रिसिव्ह नाही झालेलं आहे. शॉपिंग कॉल्स या पेजवरून आलेलं आहे. तर काहीतरी मागवलं होतं मी, बघू आता कसं येते. ए पागलने दुसरंच दिलं. तर मित्रांनो, हे पार्सल मी अनारकली ड्रेस मागवला होता शॉपिंग हॉल्स या पेजवरनं. तर त्यांची थोडी मिस्टेक झाली होती, मी त्यांच्याशी बोलले, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि त्यांनी मला ही पॅन्ट पाठवली होती. तर मला ड्रेस हवा होता आणि त्यांनी मला ही पॅन्ट पाठवली. तर मी खूप नाराज झाले नाही का, पण मग त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं, ते बोलले सॉरी आणि ही पॅन्ट रिसीव्ह होऊन परत घेतल्या जाईल असं होईल. आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा मित्रांनो. Okay, bye.